शिक्षण आणि संस्कृतीचं माहेरघर असणाऱ्या पुण्याला जगाच्या नकाशात एक वेगळी ओळख मिळाली आहे. शनिवारवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य, पेशव्यांनी वसवलेल्या पेठा, लाल महाल यापेक्षाही अनेक वेगळ्या गोष्टी आज पुण्याची ओळख मिरवत आहेत. पण या पुण्याचं नाव पुणे कसं पडलं हे तुम्हाला माहिती आहे का? नाही तर मी सांगते. पुणे हे शहर मुळा आणि मुठा या दोन नद्यांच्या काठावर वसलेलं आहे. या नद्यांच्या संगमावर वसलेलं शहर म्हणून पुण्यनगरी बोललं जाऊ लागलं. इसवी सन आठव्या शतकात ते पुण्यक नावाने ओळखलं जात असल्याचे संदर्भ सापडतात. इसवी सन अकराव्या शतकात ते कसबा पुणे किंवा पुनवणी नावाने ओळखलं जाऊ लागलं. मराठा साम्राज्याच्या कालखंडात या शहराचं नाव पुणे आणि बोलीभाषेत पुणे असं वापरलं जात होतं. त्यामुळे ब्रिटिशांनी पुण्याचं स्पेलिंग पुणा असं केलं. त्यावरून परप्रांतीय लोक पुण्याला पुणा असं संबोधू लागले. पुढे शहराच्या नावाचं स्पेलिंग पुणे असं केलं. ही गोष्ट याआधी तुम्हाला माहीत होती का? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि BakharLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका.